नमस्कार, मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की एक छोटीशी चटणी किती सारा आपले प्रॉब्लेम दूर करू शकते, म्हणजे कोणत्या कोणत्या भाज्यांना टाकण्यासाठी ते उपयुक्त आहे आणि झटपट कशा भाज्या होतील, ह्या भाजीमुळे, ह्या एका चटणीमुळे किती भाज्या होतात, तर तुम्हाला मी ते दाखवणार आहे. तर चला तर आपण पाहूया कशी बनवायची चटणी. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे की मी एका चटणीपासून किती साऱ्या भाज्या बनवते. तर मी ही ही जी चटणी वाटते ना ठेचा, तर त्या चटणीना मी म्हणजे ठेचा तो सगळ्याला कोणत्या कोणत्या भाज्याला वापरते ते तुम्हाला मी सांगणार आहे आज. तर गवारीची सुक्या भाजीला वापरते, कोबीच्या सुक्या भाजीला वापरते, भोपळ्याच्या सुक्या भाजीला वापरते, दुधी भोपळ्याला, ज्या काही माझ्या सुक्या भाज्या असतात त्यात मी लाल तिखट वगैरे वापरत नाही त्याला, तर ह्याचंच हे वापरते. तर ती कशी, आणि याच्यात पाण्याचा वगैरे वापर नाही करायचा वाटतं. आणि तर हिरवी मिरची घ्यायची, आलं घ्यायचं आहे आणि लसूण घ्यायचं. तर लसूण एवढं नाही घेणार आहे मी, मी फक्त तुम्हाला दाखवायसाठी घेतलं. तर लसूण मी असं आता छोट्या छोट्या कांड्या आहेत म्हणून मी याच्या सात आठ घे घेणार आहे. याच्यात जसं जेवढ्या मिरच्या असेल तेवढा थोडासा लसूण तुम्ही जास्त टाकला ना तर छान लागते. म्हणजे ठेचा बनवून एका डब्यामध्ये ठेवायचा फ्रीजमध्ये, आरामशीर तो तुम्हाला आठ पंधरा दिवस चालून जातो. याच्यात पाणी वगैरे वापरायचं नाही वाटतं आणि असाच वाटून एका पॅक बंद डब्यात, तर पाहू शकता माझ्याकडे हा डब्बा असतो, तुम्ही याच्यात ठेवून देते. आता माझा संपला, मी आता धुवून ठेवला डब्बा, तर म्हणून आता हे दुसरा वाटायचा म्हणून मी म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया की मी पटकन कसं. तर मी आता कांद्याची चटणी बनवली, त्याला सुद्धा तोच वापरला. रात्रीचा भात जरी राहिला ना तर त्याला सुद्धा मी ह्याच ठेचा वापरते, लाल तिखट वगैरे वापरत नाही. तर त्याच्यात सुद्धा खूप मसाले भाताला सुद्धा मी हाच वापरते. मसाले भाताला जेणेकरून आपण वापरतोच ना आलं लसूण पेस्ट वगैरे, तर मी हेच वापरते त्याच्यासाठी, भातासाठी, मसाले भाताला सुद्धा वगैरे. तर बिर्याणी पुलाव वगैरे काही बनवायचं असेल तर मी हाच वापरते, मिरची ही मिरची वापरते. तर असे भरपूर सुक्या भाज्या आहेत तर त्याला तुम्ही वापरू शकता. फक्त मी पा पालेभाजीला नाही वापरायचा हा, कारण का ह्याच्यात आलं असतं म्हणून ते चांगली नाही लागत. फक्त जे तुम्ही अशा सुक्या कोबी फ्लावर हे ते बनवता सुकी भाजी, तेव्हा तुम्ही हे जरूर वापरा. आणि कसं सकाळ सकाळ जर टिफिन बनवायचं असेल ना तर हे वाटून ठेवलं ना तर खूप सोपं काम होऊन जातं आपलं आणि जास्त वेळ जात नाही आपला, म्हणून मग मी हे वाटून ठेवत असते. तर तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही कसं म्हणजे बनवता सकाळ सकाळ जर माझ्याकडे जास्त करून सकाळ डब्याची खूप घाई असते, त्याच्यामुळे मला हे सगळं मी करून ठेवते जेणेकरून सकाळ सकाळ जास्त हे नको व्हायला म्हणून. तर मटकीच्या भाजीला, सुकी मटकीच्या भाजीला सुद्धा मी हेच वापरते.
मोड आलेले कोणते कडधान्य असले ना मी त्याला हे वापरते रश्श्याला, म्हणजे तिखट होतो आणि थोडासा लाल म्हणजे कल वेगवेगळे जे मसाले असतात माझ्याकडे, जे गावचे माझे मसाले आहेत ते वापरते, बाकी दुसरे काहीच वापरत नाही मी. रोजचं वाटण नाही वाटत आणि माझं वाटण वाटून ठेवलेला असतो मसाला, सुका मसाला माझा फ्रीजरमध्ये, तर त्याचे ते आणि हा वा हिर लाल तिखट हे वापरते जास्त करून, मी लाल तिखट वगैरे वापरत नाही भाज्यांना. तर आता हे तुम्हाला दाखवते मी आता याचं मिरची वाटून कशी वाटायची आहे ती. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचे आपल्याला या मिरच्या घ्यायच्यात, तुम्हाला जेवढं म बनवायचं तेवढ्या मिरच्या घ्या, मी एकदम एवढा नाही घेत, एवढ्या घेतल्यात मी. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे जे आलं आहे त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे, अख्खं नाही टाकायचं नाही तर मग त्याच्यात बारीक होत नाही आलं, कधी कधी मिक्सरमध्ये बारीक नाही होत, तर आपल्याला एकदम बारीक बनव हे करायचं, त्याच्यामुळे आपल्याला आलं टाकून घ्यायचं आहे, बारीक आलं कापायचं आहे. आल्याने काय होतं सगळ्या भाज्यांना चव पण येते आल्याने. तर पाहू शकता हे जे आलं आहे हे असं याच्यात टाकून घ्यायचं बारीक करून. आता याच्यामध्ये लसूण घ्यायचं आहे, तर आता एवढा आहे ना लसूण घेतला मी, तर एवढं लसूण टाकायचं आहे. आता याला बारीक वाटून घ्यायचं आहे, याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपला जे आहे बघा अशी वाटून घ्यायची बारीक, हे पाहू शकता अशी, आणि एका डब्यामध्ये बंद करून ठेवायची. अजिबात खराब होत नाही कोणत्याही भाज्यांना, तुम्ही आरामशीर म्हणजे भाताला भाजीला कोणत्याही तुम्ही जर तिखट वापरत नसेल तर हा थोडासा टाकला तरी पण. तर आता हा डब्बा आहे हा मी आता पुसून घेणार आहे, कारण का मी त्याला धुतलेला आहे, त्याच्यामुळे त्याला थोडासा सुका करायचा आणि मग त्याच्यामध्ये ती चटणी आपल्याला जो आहे ठेचा तो भरून ठेवायचा आहे. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे तो खराब होत नाही. तुम्ही फ्रीजमध्ये आरामशीर ठेवू शकता. मी जवळजवळ मला पंधरा पंधरा दिवस हा जातो, जास्त जर वापरण्यात आला तर मग लवकर संपतो. आठ दिवस पुरला तरी पण खूप झाला, कारण का आठ दिवसात तर आपण वाटूच शकतो परत. तर आठ दिवसापुरता बनवला तरी पण खूप झाला. आणि मिरच्या आहे ना अशा चांगल्या घ्यायच्या, अशा सडलेल्या वगैरे असतात कधी कधी ना, तर त्या नाही घ्यायच्या. आणि जास्त पाण्यात पाण्यातून वगैरे धुवून अशा मिरच्यांचा नाही ठेचा करायचा, जेणेकरून तो खराब होतो, नाही तर वास लागतो लगेच. आता ह्याच्यात तुम्ही बोलसाल तर ह्याच्यात मीठ वगैरे टाकायचं नाही, नाही तर मिठाने जो ठेचा आहे आपला तो खराब होतो आणि त्याला बुरशीसुद्धा लागते मिठाने आणि त्याला पाणी सुटतं. त्याच्यामुळे ह्याला त्याच्यात वाटताना फक्त ह्या तीनच वस्तू टाका आणि ठेचा तुम्ही बनवून ठेवा. आणि कसा किती दिवस राहतो ते पण सांगा मला. आणि तुम्ही जेव्हा भाज्या वाप करणार ना, तुम्ही कोबीची, फ्लावरची कोणत्याही भाज्या सुक्या बनवणार ना, तेव्हा तुम्ही हा मसाला हे ठेचा नक्की वापरून पहा आणि मला सांगा की हा ठेचा खरंच उपयुक्त आहे का नाही.
जेव्हा रात्रीचा उरलेला भात असतो तेव्हा तुम्ही हा भात भात तुम्ही फक्त तेल टाकून जिरे वगैरे टाकून फक्त ही थोडीशी चटणी टाका त्याच्यात आणि भात फ्राय करा. बघा खाऊन हा याचा भात किती छान लागतो. तर पाहू शकता ही अशी आहे. तर ही चटणी जी आहे ती एकदा करून पहा आणि मग मला सांगा की हा खरंच ठेचा कसा आहे आणि त्याचा खरंच फायदा होतो की नाही मला नक्की सांगा. तर आता ह्याला मी पाहू शकता असं पॅक पण डब्बा आहे, एअर पॅक डब्यामध्ये ठेवायचा जेणेकरून त्याच्यात पाणी वगैरे गेलं नाही पाहिजे. तर हे असे दोन्ही साईडला पॅकमध्ये, तर मी आता याला फ्रीजमध्ये.